खेळ आहे हा, मर्दानी खेळ आहे, तांबड्या मातीतील लंगडा खेळ आहे. कारण ही माती शाहू महाराजांची आहे, ही माती शिवाजी महाराजांची आहे, ही माती छत्रपती आणि छत्रपती घराण्यांची आहे. या मातीला ओळख आहे शेतकऱ्यांची, या मातीला ओळख आहे बळीराजाची. अशा या मातीचं गुणगान या महागोंड नगरीत गाण्यासाठी मला संधी दिली, माझ्यासारख्या पामराला संधी दिली, त्याबद्दल राजूदादा देसाईंचं मी मनपूर्वक आभार मानतो. सर्वांच्याच चेहऱ्यावरती आनंदाचा क्षण, कारण मैदान सुरुवात होते, मैदानाला सुरुवात होते, थराराला सुरुवात होते. अतिशय सुंदर थरार पाहायला मिळणार आहे. एकावर एक सुंदर असे तगडी बैल आणि तगडी पाडे या ठिकाणी धावणार आहेत. कोण होणार महागोंड केसरी? कुणाच्या नशिबी 10,001चा मान आणि कुणाच्या नशिबी चांदीचा बहुमान.
ए पप्प्या, मनू मास्तरला सांग. मनू मास्तर.
हो, येते.
या मैदानासाठी सुद्धा सहकार्य करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञातांचं मी मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही चांगली गोष्ट करता, चांगलं काम करता, तुम्ही हे चांगलं पुण्य करता, पुण्याचं काम आहे. कारण कुणाची अडवणूक करणं म्हणजे पुण्य नव्हे, कुणाच्या हात धरणं म्हणजे पुण्य नव्हे, तर हात धरून पुढे आणणं हे पुण्याचं काम आहे. आणि हे पुण्याचं काम सर्व मागोंडकर करतात, सर्व ग्रामस्थ करतात. त्याबद्दल सर्व मागोंडकरांचं आणि सर्व ग्रामस्थांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आलेल्या महिलांचं देखील अभिनंदन करतो की त्यांनी, या महिलांनी देखील या ठिकाणी आवर्जून आपली उपस्थिती दाखवली. बळीराजाच्या खेळाला, बळीराजाच्या स्पर्धेला महिलांनी देखील उपस्थिती दाखवली. माझ्या माय माऊलींनी देखील या ठिकाणी बैलांचं पूजन केलं, महादेवाच्या नंदीचं पूजन केलं आणि आशीर्वाद भिजला. या महादेवाच्या नंदीनं असंच बळीराजाचं राज्य येऊ दे.
व्हिडिओ करा. अजून एक जण पाहिजे की चौघी जणी झाल्या. अजून कोण लेडीज नाही?
आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या भारतामध्ये पुन्हा एकदा बळीचं राज्य शेतकऱ्यांचं राज्य येऊ दे, असेच आशीर्वाद आमच्या मायमाऊलीकडून तुम्हा सर्वांना.
ते छकड्याला ज्वाला एक लावा, ज्वाला एक लावा.
ते रेबिन हे करायला सांग ना.
इथं मध्ये लावा, मध्ये जुवाच्या मध्ये. हा.
सांग हे व्हिडिओ कर, चालू आहे कंटिन्यू.
हा, पिशवीत होती बघा कात्री.
विवेकडे दिल्या की कात्री?
पिशवीत होती हो. अरे त्यांना
कात्री.